Bapu Varta News Network सर्वांचे स्वागत आहे. जनप्रतिनिधीच्या नेतृत्वात अयोध्या येथे प्रभू श्री रामलला दर्शन करिता प्रस्थान. गोरेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील व गोरेगाव शहरातील रामभक्त चित्रकूट, प्रयागराज, अयोध्या, बनारस मैरकरिता भंडारा गोंदिया जिल्ह्याचे लाडले खासदार सुनीलजी मेंढे व महाराष्ट्र राज्याचे माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांच्या मार्गदर्शनात व गोरेगाव तालुक्यातील युवा तडफदार पंचायत समिती सभापती मनोज बोपचे यांच्या नेतृत्वात आज अयोध्या येथे रामलल्ला दर्शनकरिता प्रस्थान करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सभापती मनोज बोपचे यांनी सांगितले की अयोध्या येथे प्रभू श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात करण्यात आली व यामध्ये संपूर्ण देशातील नागरिकांनी जोराशोरात मोठा सण म्हणून साजरा करण्यात आला होता. आणि अशामध्ये अयोध्या येथे गर्दी न करता आपल्या ग्रामीण भागातील मंदिरची सा साफसफाई व सडा सारवण करून पूजा करा असे सांगण्यात आले होते. तर त्यामधूनच एक संकल्प घेत माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, गोंदिया भंडारा जिल्ह्याचे खासदार सुनील मेंढे यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण भागातील नागरिकांना साठी एक संकल्प घेऊन प्रभू प्रभू श्रीराम लल्लाचे दर्शन करिता पंधरा तारखेपासून बस रवाना करण्यात आली. Bapu Varta News Network, Gondia Bhandara जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.